आज मी पुन्हा बोलणार आहे त्याच बीडच्या गंभीर विषयावर. बीडच्या प्रकरणामध्ये किंवा santoshdeshmukh हत्याकांडामधले गुंतलेले आरोपी आता समोर येत आहेत. एकूण 5 आरोपी पोलिसांच्या जाळ्यामध्ये सध्या आहेत, एक आरोपी फरार आहे. पण एवढ्यावरच हे प्रकरण नाही अशी परिस्थिती आता या सर्व SITच्या किंवा CIDच्या तपासातून पुढे येते आणि ही खूप मोठी गँग असण्याची शक्यता आहे. म्हणजे 101 लोक यामध्ये सहभागी असतील की काय, अशा प्रकारची चर्चा आता beed, गेवराई, आष्टी परिसरामध्ये किंवा परळी परिसरामध्ये सुरू झालेली आहे. आणि याच नेमक्या पार्श्वभूमीवर राज्यात एक मोठी घटना घडल्याची बातमी माझ्या कानावर आली आहे. ती बातमी आज मी आपल्यासमोर शेअर करतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, santoshdeshmukh खून प्रकरणातले 5 आरोपी आता पोलिसांच्या जाळ्यामध्ये आहेत आणि बीडचे जे आका आहेत, छोटे मिनी आका, ते मिनी आका ही खंडणीच्या आरोपामध्ये valmikikarad हे आता पोलिसांच्या जाळ्यामध्ये आहेत. एक आरोपी फरार आहे. आणखीन बऱ्याच आरोपींचा शोध लागण्याची शक्यता आहे. म्हणजे हे काही या खून प्रकरणामध्ये असलेले 5, 7, 6 आरोपी एवढेच नाहीत, तर आणखीन काही म्हणजे ज्या संपूर्ण प्रकरणाला आकार देणारे किंवा गुन्हेगारी जगत चालवणारे किंवा गुन्हेगारी विश्वामध्ये अनेक कारनाम्या करणारे अनेक गुन्हेगार या प्रकरणामध्ये असल्याचं आता समोर येत आहे. आणि ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा किंवा बीडचे नवे पोलीस अधीक्षक आणि CBIचे पोलीस अधीक्षक हे दोन्ही ज्या पद्धतीनं तपासाची चक्र फिरवित आहेत ती पद्धत निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये किंवा अशा पार्श्वभूमीवर या संपूर्ण प्रकरणाचा जो कट कारस्थान आहे किंवा या संपूर्ण प्रकरणाच्या ज्याही काही सूत्र जिथून हलतात ते जे स्थळ आहे ते पुणे आहे. हे पुण्यामधून या सगळ्या गोष्टी घडतायत किंवा आरोपी पुण्यामध्येच राहत आहेत. पुण्यातले काही मंडळी, बडी मंडळी या आरोपींना संरक्षण देत आहेत, असे अनेक खुलासे आता समोर येत आहेत. मित्रांनो, ज्या दिवशी valmikikarad यांना अटक झाली, 31 डिसेंबरचा तो दिवस होता, किंवा valmikikarad स्वतःचं काय ते शरण आले वगैरे, ज्या रुबाबात शरण आले, हिरोसारखं शरण आले, त्या दिवसापासून राज्याच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाची घटना घडली. संपूर्ण महाराष्ट्र धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहे आणि धनंजय मुंडे यांनी मात्र माझा या प्रकरणाशी संबंध नसल्यामुळं मी राजीनामा देणार नाही असं स्पष्टपणानं म्हटलेलं आहे. परंतु dhananjaymundhe यांचे जे नेते आहेत किंवा dhananjaymundhe ज्या पक्षात आहेत किंवा धनंजय मुंडेंना ज्यांच्यामुळं मंत्रिपद मिळालं किंवा धनंजय मुंडेंचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अस्तित्व ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमुळं निर्माण झालं त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आत्ताचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्ताचे अजित पवार आणि धनंजय मुंडेचा संपर्क 31 डिसेंबरपासून बंद केलेला आहे. म्हणजे धनंजय मुंडेचा कसल्याही पद्धतीचा कॉल सध्या अजित पवार स्वीकारत नसल्याची एक खात्रीलायक बातमी खास सूत्राकडून ती आपल्या हाती आलेली आहे. आणि असं सांगितलं जातं किंवा असं बोललं जातं की अजित पवारांना सुद्धा आता असं वाटायला लागले की धनंजय मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे. आता जेव्हा ते परदेश दौऱ्यावरून परत येतील तेव्हा मला असं वाटतंय की ते स्वतः धनंजय मुंडेंना सांगतील की तुम्ही आता राजीनामा द्या. आणि त्यांनी राजीनामा दिला नाही तर जी पुढची प्रोसेस असते त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला करण्याची ती सुद्धा होऊ शकते, अशी चर्चा आता मुंबईमध्ये किंवा विधिमंडळ परिसरामध्ये, मंत्रालय परिसरामध्ये आता सुरू झालेली आहे. अजित पवार हे सोमवारी परदेश दौऱ्यावर येत आहेत, ते आल्यानंतर काय निर्णय करतील हे आपण सर्वजण पाहणार आहोत. पण त्या अगोदरची जी बातमी, घटना जी महत्त्वाची आहे ती ही घटना महत्त्वाची आहे की गेले 4 दिवस म्हणजे 31 डिसेंबरचा दिवस, त्यानंतर 1, 2, 3 जानेवारी आणि आजचा 4 जानेवारी, म्हणजे गेली 5 दिवस अजित पवार हे धनंजय मुंडे यांचा कुठलाही फोन स्वीकारत नाहीत अशा पद्धतीची खात्रीलायक बातमी हाती आलेली आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की अजित पवारांच्याकडं धनंजय मुंडे यांच्या संदर्भातले काही गोष्टी आता त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत का, किंवा या संपूर्ण प्रकरणाच्या पाठीशी धनंजय मुंडे आहेत या गोष्टीवर अजित पवारांचा विश्वास वाढला आहे का, किंवा धनंजय मुंडे यांच्यामुळंच बीडचं हे संपूर्ण जिल्ह्यामधली जी गुन्हेगारी विश्व आहे हे गुन्हेगारी विश्व चालतं किंवा फोफावतं किंवा अशा पद्धतीच्या गंभीर स्वरूपाच्या कारवाया हे विश्व करतं याची खात्री आता अजित पवारांना पटली आहे का, आणि म्हणून अजित पवारांनी आता धनंजय मुंडे यांचा संपर्क करणे बंद केलं आहे का, असाही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आपल्याला जर आठवत असेल की मागे एकदा एका मुंबईतल्या एका मोठ्या पत्रकाराने शरद पवार यांची एक मुलाखत केली होती आणि त्या मुलाखतीमध्ये dhananjaymundhe यांच्या संदर्भात एक प्रश्न विचारलेला होता. त्यावेळेस शरद पवार म्हटले होते की याचं उत्तर मी देणार नाही किंवा dhananjaymundhe यांच्यावर मी यापुढे कधीही बोलणार नाही. आणि ते पुढं असं म्हणाले होते की यांना मी कुठे कुठे वाचवलंय, कुठल्या कुठल्या उचापतीतून यांना बाहेर काढले ते मला माहिती आहे. आणि असं असताना सुद्धा हा beedमध्ये जाऊन माझ्यावर, माझ्या परिवारावर हल्लाबोल करतो, टीका करतो, खालच्या भाषेमध्ये टीका करतो, असं शरद पवार सुद्धा म्हटले होते. त्यामुळं आता अजित पवार यांचीही खात्री पटली आहे का की dhananjaymundhe यांची संगत, dhananjaymundhe यांची दोस्ती, dhananjaymundhe यांचं पक्षात राहणं, dhananjaymundhe यांचं मंत्रिपदावर असणं, या सगळ्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याच्या दृष्टीनं बरोबर नाहीत आणि त्यामुळं dhananjaymundhe आता बाजूला गेले पाहिजेत, अशा प्रकारची भावना आता अजित पवारांची बनत चालली आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतो. आणि त्याला दुजोरा देणारी गोष्ट ही आहे की अजित पवारांनी 31 डिसेंबरपासून dhananjaymundhe यांचा संपर्क तोडलेला आहे. त्यांचा फोन ते स्वीकारत नाहीत किंवा कसल्याही पद्धतीचा ते संपर्क ते आपल्याबरोबर ठेवू इच्छित नाहीत सध्या, अशी एक बातमी आपल्या हाती आलेली आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की अजित पवार जेव्हा आता परदेश दौऱ्यावरून परततील आणि परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर ते आता ठामपणानं हा निर्णय करतील की dhananjaymundhe यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचा निर्णय अजित पवार केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी शक्यता आता बळावलेली आहे. आणि अजित पवारांनी जर असं केलं नाही तर अजित पवारांची संपूर्ण राष्ट्रवादी आता सध्या मोठ्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. कारण <clears throat> या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत 101 राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या चौकशा CIDच्या लोकांनी केलेल्या आहेत. मग ते राष्ट्रवादी युवतीचं असेल, महाराष्ट्राचं जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, विविध पदाधिकारी असतील, या सर्वांची तपासणी, या सर्वांचे जबाब सध्या पोलीस नोंदवत आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही पूर्णपणे अडचणीत भविष्यामध्ये येऊ शकते. गुन्हेगारीला पाठीशी घालणारे अजित पवार, गुन्हेगारीला पाठीशी घालणारी राष्ट्रवादी, अशा पद्धतीचा संदेश जर महाराष्ट्रामध्ये गेला तर तो अजित पवारांच्या दृष्टीने अत्यंत घातक ठरणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अजित पवार आता परदेशामध्ये बसून केवळ याच एका महत्त्वाच्या विषयाचं चिंतन आणि मंथन करत असले पाहिजे की आता आपल्याला dhananjaymundhe यांच्यापासून दूर केलं पाहिजे स्वतःला, किंवा आपल्या पक्षाला त्यांच्यापासून दूर केलं पाहिजे, किंबहुना आपल्या पक्षापासून त्यांना दूर केलं पाहिजे. मग भले अशा पद्धतीचं पाऊल आपण उचलल्याच्या नंतर dhananjaymundhe दुसऱ्या पक्षात जातील, काय काय जे काही करायचं असेल ते करतील, अशा पद्धतीचे चिंतन ते सध्या करत असले पाहिजे. आणि अजित पवार म्हणजे ठीक आहे, तर राजकारणात ते त्यांनी आपल्या काकांना कसा धोका दिला किंवा सिंचन घोटाळ्यामध्ये त्यांनी कसे 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, हे दोन भाग आपण जर बाजूला ठेवले तर अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक असं नाव आहे की अजित पवार असा अन्याय करणारा व्यक्ती नाही किंवा अन्यायाला पाठीशी घालणारा पण व्यक्ती अजित पवार नक्कीच नाही. अजित पवारांच्यामध्ये निश्चितपणानं काही गुण असे आहेत की गुण हे अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठतात. आणि बीडचा झालेला हा जो प्रकार आहे किंवा santoshdeshmukh यांची ज्या पद्धतीनं हत्या झालेली आहे त्या पद्धतीची चीड अजित पवारांच्या डोक्यामध्ये नक्कीच असली पाहिजे. आणि त्याचाच भाग म्हणून आता त्यांनी आपल्या धनंजय मुंडेच्या विरोधातल्या कारवाईला सुरुवात केलेली आहे. त्या कारवाईचा पहिला भाग हा आहे की धनंजय मुंडेंचे सध्या फोन रिसीव्ह करणं अजित पवारांनी बंद केलेलं आहे. भविष्यामध्ये अजित पवार उद्या जेव्हा परदेशातून येतील तेव्हा काय निर्णय घेतील आपल्याला पाहायचं आहे. परंतु आज महाराष्ट्र ज्या शंकेनं अजित पवारांच्याकडे पाहत होता त्यातून असं दिसतं आहे की आपली शंका कुठंतरी थोडी चुकीची होत चाललेली आहे. अजित पवार असं नाही करणार आहेत. अजित पवार निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या जनतेला, संतोष देशमुखांच्या कुटुंबाला, beed जिल्ह्याला न्याय देतील भविष्यामध्ये. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आज तरी वाटते आहे, कारण त्यांनी dhananjaymundhe यांचा फोन सध्या स्वीकारणे बंद केलेलं आहे. ही जर बातमी खरीच असेल, म्हणजे 100% खरी असेल, जे सूत्राकडून आपल्याला कळले, त्याचा अर्थ कारवाईला प्रारंभ झालेला आहे. आणि या बातमीमध्ये जर आणखीन काही गडबड असेल तर मग धनंजय मुंडेंना अजित पवार संरक्षण देतात का या विषयावर सुद्धा आपण बोलल्याशिवाय राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.